श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक २९१. वसिष्ठ पुढे म्हणाले, विषय आणि रागादी विकार यांच्यामुळे मन अत्यंत दीन होऊन जाते आणि वासनावश झाल्यामुळे आपल्याकडे कार्यकर्तृत्व ओढवून घेते. यालाच मन, बुद्धी, ज्ञान, क्रिया, अहंकार, प्रकृती, माया, मल, कर्म, बंध, चित्त, अविद्या, इच्छा अशी अनेक नावे दिली जातात. रामा, तृष्णा आणि शोक यांनी युक्त असलेले चित्त राग, जरा, मरण, मोह, संसार भावना यांचे स्थान होऊन बसल्यामुळे दुःखाने व्याप्त झाले आहे. चित्त हे इष्ट अनिष्ट कल्पनांनी भरलेले असून अविद्येमुळे भारित झाल्याने कर्मवृक्षाचा अंकुर बनते. चित्ताला आपल्या उत्पत्ती स्थानाचे म्हणजेच आत्मतत्वाचे विस्मरण झाल्यामुळे अनेक कल्पना करीत ते अनर्थांचा अनुभव घेते आणि स्वतःला बद्ध करून शोक करीत बसते. त्यामुळे पंचमहाभूतांच्या योगाने बनलेले आपले दृश्य स्वरूप दुःखदायी असून अनात्मरूप आहे हे जाणणे सोपे असूनही चित्ताला ते महाकठीण वाटते. जरा मरण रूपाने हा संसार विस्तारलेला आहे. तो सर्व तऱ्हेचे आशापाश निर्माण करणारा असून त्यापासून पुरुषार्थरूपी फल मिळणे शक्य नसते. भौतिक चिदेक रसहीन फले मात्र या संसारात मिळत जातात. तरीही लोक संसाराच्याच पाशात अडकून चिंता, कोप, काम यात गटांगळ्या खात राहतात. आत्मस्वरूपापासून भ्रष्ट झालेले जीव विषयांमुळे दग्ध होऊन शोकमग्न होतात. अशा जीवांचे चित्त मूळ स्रोत तुटल्यामुळे म्लान होते आणि विषय, देह, इंद्रिये यांच्या आसक्तीमुळे दुःखे भोगीत राहते. म्हणून राघवा, या संसार जालातून तू आपल्या चित्ताला सोडव आणि त्याचा उद्धार कर. तू देवतुल्य असल्यामुळे तुला ते कठीण जाणार नाही. विहित म्हणजे शुभ आणि निषिद्ध म्हणजे अशुभ कर्मे व जरा मरणादी दुःखे यांनी गांजलेल्या चित्ताच्या उद्धाराचा जो प्रयत्न करीत नाही तो आकृतीने जरी मानव असला तरी कृतीने राक्षसच असतो. अशा रीतीने चित्तचे औपाधिक भावरूपी जीव संसार वासनेने युक्त होऊन भवसमुद्रात वाहत जातात.
ब्रह्मापासून कोट्यावधी जीव आपल्या पूर्व वासनांनुसार उत्पन्न झाले आहेत, होत आहेत आणि पुढेही होत राहतील. आपल्याच वासनांनी बद्ध झालेले हे जीव दीन होऊन विचित्र दशांमध्ये पडतात. पाण्यातील बुडबुड्यांप्रमाणे कोट्यावधी जीव निरनिराळ्या देशांमध्ये, निरनिराळ्या काळी, पृथ्वीवर किंवा जलामध्ये उत्पन्न होऊन मरण पावतात. यातील कित्येक जीव या कल्पात प्रथमच जन्म पावलेले असतात. काही जीवांचे 2-3 जन्म झालेले असतात, तर कित्येक जीवांचे शेकडो जन्म झालेले असतात. काही जीव जीवनमुक्त तर काही विदेहमुक्त स्थितीप्रत पोहोचलेले असतात. काही जीव अनेक कल्पपर्यंत पुनरपि जननम पुनरपि मरणम करीत राहतात. काही जीव एकाच योनीत पुन्हा पुन्हा जन्म घेतात, तर काही जीव अनेक योनींमध्ये फिरत राहतात. काही जीव भयंकर दुःखे भोगतात, तर काही सुखाचे वाटेकरी होतात. स्वर्ग नरकादी दशांमध्ये संचार करणारे हे जीव म्हणजे जणू मृत्यूची अविरत चाललेली कंदुक क्रीडाच होय. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत.